मित्रांनो नमस्कार. आपल्याला लहानपणापासून एक म्हण ऐकवली जाते की स्वभावाला औषध नाही किंवा आपला स्वभाव जो आहे तो बदलत नाही किंवा जो जसा आहे तसाच आहे. पण हे सत्य नाही आहे, कारण प्रत्येकाचा स्वभाव हा घडत आलेला असतो. लहानपणी त्याच्यासोबत जे काही इन्सिडन्सेस होतात किंवा त्याच्यासोबत त्याचे जे अनुभव असतात त्यातून त्याच्या मेंदूमध्ये नकळत तसे निर्णय हे स्टोअर केले जातात आणि जे त्याचं वागणं होतं त्याला आपण स्वभाव म्हणतो. आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये असंख्य अशा व्यक्तिविशेषना डील करत असतो किंवा त्यांच्या स्वभावामध्ये आमूलाग्र बदल घडवून येत असतात. आणि हो, लक्षात घ्या, स्वभावाला औषध आहे, तुमचा स्वभाव बदलू शकतो. कारण तुम्ही जन्माला ज्यावेळेस आलात त्यावेळेस तुमचा काहीच स्वभाव नव्हता. हळूहळू हळू तुमच्यासोबत काही इन्सिडन्सेस होत गेले, काही घटना घडत गेल्या आणि त्यातून आपला विशिष्ट प्रकारे स्वभाव होत गेला. मी काही उदाहरणं सांगतो तुम्हाला. आमच्या एका प्रोग्राममध्ये एक पार्टिसिपंट पार्टिसिपेट करत असताना तो सांगितलं की सांगत होता की मला ना कोणाला हिशोब द्यायला आवडत नाही किंवा मला पैसा हा जो फॅक्टर आहे किंवा मला ज्यावेळेस कुठल्याही गोष्टीसाठी जबाबदार ठरवण्यात येतं त्यावेळेस मी अपसेट होतो, इरिटेट होतो किंवा मी समोरच्याला अपमानित करतो. मी ज्यावेळेस त्याला सांगितलं तू असा नाही आहेस, तुझा स्वभाव असा जो आहे हा कुठल्या तरी घटनेचा परिणाम आहे. आणि मित्रांनो, वयवर्ष चार ते वयवर्ष अकरा या काळामध्ये तुमच्यासोबत ज्या घटना घडतात, पर्टिक्युलरली या काळामध्ये, त्याने तुमचा स्वभाव जास्तीत जास्त घडत असतो. मग आम्ही त्याच्याशी चर्चा करत असताना त्याच्या मागे त्याच्या लाईफमध्ये या काळात घडलेल्या घटना ज्याच्यामुळे त्याच्या स्वभावावर हा जबाबदारी न घेणे किंवा मी कुठल्याही गोष्टीला आन्सरेबल नसणे हा स्वभावाचा सोर्स शोधत होतो. ज्यावेळेस ही चर्चा करत असताना त्याच्याशी बऱ्याचशा घटनांची चौकशी केली किंवा बोलत होतो, त्याच्याशी बोलतं केल्यानंतर लक्षात आलं की त्याच्या लहानपणी एक इन्सिडेंट झाला होता आणि maybe that was a starting point of की मी कोणाला जबाबदार असू शकत नाही किंवा मला कोणी प्रश्न विचारले नाही पाहिजे. The incidence was की त्याच्या लहानपणी त्याला त्याच्या घरामध्ये अतिशय स्ट्रिक्ट वातावरण असताना पैसे पैशाच्या बाबतीत अतिशय घरामध्ये त्याला असं म्हणूया स्ट्रिक्ट वातावरण, त्याच्याविषयी अगदी एक एक रुपयाचा हिशोब विचारला जायचा. आणि म्हणजे मे बी साधारणतः ऐंशी एटी एटी वनची घटना आहे, म्हणजे you can imagine त्या काळामध्ये वातावरण काय प्रकारचं होतं. त्या काळामध्ये त्याला एक रुपया त्याच्या वडिलांच्या खिशात सापडला आणि तो त्यांनी स्वतःकडे ठेवून घेतला. दोन तीन दिवसानंतर त्याला कोणीच विचारलं नाही, तर त्याला लक्षात आलं हा एक रुपया माझ्याकडे अनअकाउंटेड आलेला आहे.
आणि मग त्यांनी, तो शाळेत होता, शाळेमध्ये त्यांनी तो पैसे खर्च केले. त्या काळात दोन तीन दिवस त्याला भरपूर मौज मजा करता आली. आणि त्याला दोन तीन दिवसाच्या मौज मजेनंतर त्याला लक्षात आलं की मी शाळेमध्ये तो जो एक रुपया तीन दिवस चार दिवस मजेसाठी वापरला, मला त्यासाठी कोणीही विचारलं नाही. त्या लहान मुलाच्या स्वभावावर हा एक पहिलं इम्प्रेशन पडलं होतं की तुमच्याकडे ज्यावेळेस एखादी गोष्ट अशी असते ज्याच्यासाठी तुम्ही आन्सरेबल नसाल, त्यावेळेस तुम्ही तिथे मनासारखं वागता वागू शकता. आणि that gave him one access to his life. त्याच्या स्वभावाला तो एक ॲक्सेस मिळाला. तिथून पुढे त्याला हळूहळू ही सवय लागत गेली की मला जिथे आन्सरेबल राहायचं नाहीये तिथे मी मला पाहिजे तसं वागू शकतो. मग त्याच्या लाईफमध्ये पण तेच झालं, बिझनेसमध्ये पण तेच झालं, पर्सनल लाईफमध्ये पण तेच झालं. त्याला आता कोणालाही उत्तरं द्यायला आवडत नव्हतं, उत्तरं विचारले तर आवडत नव्हते. इनफॅक्ट तो जास्तीत जास्त गोष्टी अशा कशा करता येतील ज्याच्यासाठी तो आन्सरेबल राहणार नाही किंवा कोणाला कळूच देणार नाही, हे सगळं करत राहिला. परिणाम हा झाला की त्याला त्याच्या लाईफमध्ये त्याच्या पोटेन्शियलपेक्षा कमी रिझल्ट्सवर त्याला समाधान मानावं लागलं. Then he realise की अरे मी असा नव्हतो, त्या छोट्याशा एका रुपयाच्या इन्सिडन्सनी त्याला असं घडवलेलं आहे. मग नंतर त्याच्याशी भरपूर इतर चर्चा केल्यानंतर इतरही त्याला गोष्टी लक्षात आल्या आणि he could get out of his thought की मी असा नाहीये, मी असा घडलोय. मित्रांनो, स्वभावाला औषध नाही हा मिथ आहे, ही एक मिथ आहे. प्रत्येकाचा स्वभाव बदलला जाऊ शकतो, कारण त्याचा एक सोर्स असतो. कोणीच जन्माला आला त्यावेळेस रागीट, प्रेमळ, अमुक टमुक आपण जे काय म्हणतो तसा नाहीये. ते सगळे इन्सिडन्सेस आहेत आणि त्याचा परिणाम आहे. फक्त आपल्याला त्याच्या सोर्सला जाण्याची गरज असते. आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये बऱ्याचशा वेळा या सोर्सला जाऊन डील करत असतो, कारण आपला तो जो जिथे ते घडलंय तिथूनच रिमूव्ह करणं आवश्यक असतं. मित्रांनो, आज दुपारी एकाशी बोलत असताना त्याच्या तोंडून हे वाक्य ऐकायला मिळालं की स्वभावाला औषध नव्हतं नसतं, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा विचार आला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.